Nashik शहरातील आरोग्य सेवा क्षेत्रात मोलाची भर घालणारे आणि संपूर्ण राज्यभरात प्रसिद्ध असलेले साईबाबा हॉस्पिटल हार्ट इन्स्टिट्यूट आणि सुपर स्पेशालिटी हॉस्पिटल आता एका नव्या युगात प्रवेश करत आहे. येत्या 2 जून रोजी महाराष्ट्र राज्याचे माननीय मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांच्या शुभ हस्ते या हॉस्पिटलच्या नव्या सुपर स्पेशालिटी युनिटचं भव्य उद्घाटन होणार आहे. हा कार्यक्रम सायंकाळी 4 वाजल्यापासून सुरू होणार असून मान्यवरांच्या उपस्थितीत अत्यंत उत्साही वातावरणात पार पडणार आहे. नाशिक शहरात आणि राज्यभरातील रुग्णांना अत्याधुनिक वैद्यकीय सेवा आणि तज्ज्ञ डॉक्टरांचं मार्गदर्शन एकाच छताखाली मिळावं या हेतूने हे हॉस्पिटल उभारण्यात आलं आहे. साईबाबा हॉस्पिटलचे संस्थापक आणि नाशिकमधील प्रख्यात हृदयरोगतज्ञ डॉक्टर अनिरुद्ध धर्माधिकारी यांचे वैद्यकीय क्षेत्रातील योगदान अत्यंत मोलाचं असून त्यांच्या नेतृत्वाखाली हॉस्पिटलनं एक विश्वासार्ह वैद्यकीय केंद्र म्हणून नाव कमावलं आहे. डॉक्टर धर्माधिकारी यांनी सर्व नाशिककर नागरिकांना या उद्घाटन सोहळ्यास उपस्थित राहण्याचं आवाहन केलं आहे. हॉस्पिटलचा पत्ता: मुंबई नाका, राष्ट्रवादी काँग्रेस भवनाजवळ, नाशिक. या नव्या सुपर स्पेशालिटी युनिटमुळे हृदयरोग, न्यूरोलॉजी, ऑर्थोपेडिक, कॅन्सर उपचार, किडनी संबंधित आजार व इतर अनेक गंभीर आजारांवर नाशिकमध्येच परिपूर्ण आणि अद्ययावत उपचार मिळणार असून याचा लाभ हजारो रुग्णांना होणार आहे. संपूर्ण आरोग्य सेवा अधिक सक्षम आणि नागरिक हितैषी बनवणाऱ्या या प्रकल्पामुळे नाशिकच नव्हे तर संपूर्ण उत्तर महाराष्ट्राचा विकास आरोग्य क्षेत्रात अधिक वेगानं होणार असा विश्वास व्यक्त केला जात आहे.
नाशिक शहरातच नव्हे तर संपूर्ण महाराष्ट्रात प्रसिद्ध असलेले साईबाबा हॉस्पिटल मल्टीस्पेशालिटी आणि हार्ट इन्स्टिट्यूट यांचे नामांकित डॉक्टर डॉक्टर अनिरुद्ध धर्माधिकारी हे सर्व नाशिक जिल्ह्यात फेमस डॉक्टर आहेत आणि यांच्या हॉस्पिटलचा शुभारंभ माननीय महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांच्या शुभ हस्ते होणार आहे. तर सर, कार्यक्रमाची रूपरेषा किंवा कार्यक्रमाबद्दल आमच्या प्रेक्षकांना तुम्ही काय माहिती द्याल?
2 तारखेला सोमवारी माननीय मुख्यमंत्री साहेबांच्या हस्ते हॉस्पिटलचं उद्घाटन होईल. त्यानंतर ते औपचारिक किंवा अनौपचारिक गप्पा मारतील सगळ्यांशी जे उपस्थित असतील त्यांच्याशी. आणि त्यानंतर आपण जे हायवेवर फ्लायओव्हर आहे तिथे प्रत्येक पियरवर रामायणातल्या एका घटनेवर आधारित चित्र केलेलं आहे. त्या चित्रांचं उद्घाटन करतील आणि उपस्थितांना मार्गदर्शन करतील.
डॉक्टर अनिरुद्ध धर्माधिकारी यांनी आपल्याला जी माहिती दिली, त्यांच्या कार्यक्रमाबद्दल माहिती दिली, तर डॉक्टर महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस हे या कार्यक्रमाला उपस्थित राहणार आहे. त्याचबरोबर अनेक मान्यवर, मोठमोठे नेते या कार्यक्रमाला उपस्थित राहणार आहेत. तर सर्व नागरिकांनी आणि प्रेक्षकांनी या कार्यक्रमाला उपस्थित राहावे असे आवाहन डॉक्टर धर्माधिकारी यांनी केले. त्याचबरोबर हा कार्यक्रम सायंकाळी 4 वाजल्यापासून प्रेक्षकांच्या आगमनापर्यंत सुरू राहील.